पंडित दीनदयाल उपाध्याय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अभियान अंतर्गत पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते अभियानास सुरुवात. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हिरेभवन या ठिकाणी आज या पंडित दीनदयाल उपाध्याय मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उद्घाटन सोहळा पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार मंजुळाताई गावित, जिल्हाधिकारी अभिनय गोयल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी ममता आटकर, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिडे, सह्याद्री I S S Pune संस्थेचे दीपक चौगुले, माजी उपमहापौर प्रदीप करपे, प्रतिभाताई प्रतिभाई प्रतिभाताई चौधरी, जयश्रीराव रिपीट जयश्री अहिरराव यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या माध्यमातून Sahyadri I S S academy Pune या संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना live video lecture, recorded video lecture प्रत्येक परीक्षेसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेसाठी बसणार आहेत त्यांना त्याचा लाभ देखील मिळणार आहे. या स्पर्धा मार्गदर्शन अभियानासाठी जवळपास पाच हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी अर्ज केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सह्याद्री I S S academy पुणेचे संचालक दीपक चौगुले यांनी प्रास्ताविक केले, तर आभार प्रदर्शन जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिडे यांनी व्यक्त केले.
तरी देखील त्यांना एक नोकरी मिळाली नाही, कारण त्यांची परिस्थिती खूप नाजूक होती आणि त्यांना योग्य मार्गदर्शन देखील मिळाले नाही. म्हणून मग पप्पा खूप सारं काम करू लागले आणि दहा जण मिळून एक कॉन्ट्रॅक्ट घेऊ लागले. तो म्हणजे असा की मीटर रिडिंग वाटण्याचा. प्रत्येक बिलामध्ये त्यांना पाच रुपये भेटायचे आणि एका अधिकाऱ्याने त्यांच्यासोबत खूपच अन्याय केला की त्यांना पैसे मिळत नव्हते, म्हणून तो कॉन्ट्रॅक्ट सुद्धा त्यांच्याकडून हिसकावून घेतला. म्हणून मग पप्पा एक बिल एक रुपया याप्रमाणेच काम करू लागले आणि आज एक एक घर फिरून, एक एक घराची पायरी चढून उतरून पप्पा एक एक रुपये कमवत असतात. म्हणून मग मी एवढे क्लास कसे लावू शकते? म्हणून मग मला या योजनेकडून खूप मार्गदर्शन मिळाले आणि मी याचा खूप लाभ घेते. मला असं वाटतं की तुम्ही देखील या योजनेचा लाभ घ्या. आणि मला हे असं समजलं की कोरोनाच्या काळात आपण सगळे घरी होतो, परंतु माझ्या पप्पांना काम तसं तर तसंच चालू होतं त्यांचं. खूप अशा वाईट कंडिशन मधून आम्ही खूप दिवस काढले आणि पप्पांनी स्वतःची काळजी न करता स्वतः प्रत्येक घरी घरी फिरू लागले. त्यांच्यासोबत एक माझे सर होते, ते देखील त्यांच्यासोबत काम करू लागले. त्यांनी सांगितलं, म्हणजे माझा एक असा विश्वास, बरेच जणांनी सांगितलं की माधवी तू हा अभ्यास करू शकत नाही, ही अभ्यास करणं ही काही सोपी गोष्ट नाही, याला खूप कॉम्पिटिशन वाढली आहे आणि तू हे अजिबात करू शकत नाही. मी खूप खचली, पण जेव्हा ते सर माझ्या घरी आले, दोन दिवस पप्पांसोबत काम केलं, ते सर बोलले की बेट माधवी, मी घरी जाऊन खूप रडलो, दोनच दिवस गेलो पण घरी जाऊन इतकं रडलो, कारण माझे पाय खूप दुखायचे. दोनच दिवसच काम केलं. आणि माधवी म्हणे, तुझ्या पप्पांचं कष्ट एवढं आहे की ते रस्त्यावर जाताना एक जरी झाड घेतलं त्याच्या खाली जेवत जेवतात म्हणे, तुला त्यांचे दिवस बदलवायचे म्हणे, स्वप्न पूर्ण कर म्हणे. आणि त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो कधीच दुसऱ्या गोरगरिबांवर होऊ नये याची काळजी घेऊन मी म्हणून मला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. आणि मी एक लहानात लहान देखील अधिकारी झाली ना तरी माझ्या पप्पांसारख्या अनेक लोकांवर आज देखील अन्याय होतो, तो अन्याय मी कधीच होऊ देणार नाही. आणि मी आणि या योजनेचा मी लाभ घेते. आणि या
मार्गदर्शन अभियान दोन हजार तेवीस चोवीस या उद्घाटन समारंभ प्रसंगी ज्यांच्या संकल्पनेतून ही योजना आपण राबवत आहोत, असे माननीय नामदार श्री गिरीश महाजन सर, मंत्री ग्रामविकास पंचायत राज व मीडियाचे लोकप्रतिनिधी, इतर बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहीत आहे की भरपूर विद्यार्थी परीक्षासाठी तयारी करत असतात. U P S C, M P S C, राज्यस्तरावरचे विविध परीक्षा आपल्याकडे होतात, ग्रामसेवक, तलाठी, इंजिनियर्स एक्सेट्रा. पण आपल्याकडे त्या दर्जाच्या कदाचित उपलब्ध होत नसतील, जसा आपण दिल्ली, पुणे, मुंबई या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतात. म्हणून आपले विद्यार्थ्यांना कधी कधी असे वाटते की आपण स्पर्धा परीक्षामध्ये उतरत्या वेळी आपण त्यांच्यासोबत कॉम्पीट करू शकतो का, आपला सिलेक्शन होईल का, आणि या प्रकारचे मनामध्ये जेव्हा प्रश्न उत्पन्न होतात तेव्हा आपल्या मुलांच्या जे एक विश्वास आहे ते खालावतात आणि विश्वास डगमगायला सुरू झाला तर मग पुढे काही होत नाही. त्यांना तोड देण्यासाठी माननीय पालकमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून आपण ही योजना आखलेली आहे आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय स्पर्धा परीक्षा याच्या मार्फत सह्याद्री I S academy Pune यांच्या वतीने आपण live video lectures, recorded video lectures प्रत्येक परीक्षाचे आपल्याला उपलब्ध होणार आहे आणि प्रत्येक विद्यार्थी जे परीक्षामध्ये बसत आहे त्यांनी त्याचे लाभ घ्यावा. त्याच्यामध्ये परीक्षा संदर्भात तर व्हिडिओ राहणारच आहेत, काही मोटिवेशनल लेक्चर्सही त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला कसे तोंड द्यायचे याच्याबद्दलही माहिती तुम्हाला होणार आहे. मला सांगायला आनंद होतोय सर की जवळजवळ आठ हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी याच्या रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
धुळे, लातूर आणि नांदेड आणि तिन्ही जिल्ह्यामध्ये या स्पर्धा परीक्षा आहेत, त्याच्यासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला आणि मुलांना मार्गदर्शन मिळालं. अनेक विद्यार्थी आहेत की त्यांना पुढे काय करावं कळतच नाही. नोकऱ्या सगळ्यांना पाहिजे, पालकांची अपेक्षा आहे, आई वडिलांना वाटतं आता मुलगा ग्रॅज्युएट होतोय, बारावी झाला, पुढे काय करणार काय नाही, आपली इच्छा असते पण नेमकं काय करावं याचा बोध होत नाही. आणि म्हणून मी गेल्या तीस वर्ष आमदार आहे, भारतीय जनता पक्षामध्ये मी सगळ्यात सिनियर आमदार, सहा टर्म कंटिन्यू जळगावला, जामनेरला, आणि या क्षेत्रात काम करत असताना आमच्याकडे अनेक विद्यार्थी येतात, नोकरी द्या, नोकरी द्या, नोकरी नाही म्हणून छोकरी मिळत नाही, मुली पण नाही म्हणतात, नोकरीवाला नवरा पाहिजे. आता ते मध्ये मध्ये गाणे येतात, रेतीवाला पाहिजे, शेतीवाला पाहिजे, रिक्षावाला पाहिजे, ते असतं, पण नोकरीवालाच पाहिजे. आम्हालाही वाटतं, माझे दोन मुली आहेत, मलाही वाटतं की बाबा चांगलं पाहिजे, प्रत्येकाची इच्छा. पण म्हणून नेमकं करायचं काय? स्पर्धा परीक्षेत सगळ्यांना जायचं आहे. आता स्पर्धा परीक्षा दिल्याशिवाय चांगली नोकरी लागत नाही, चांगली नोकरी मिळत नाही, हे तेवढं सत्य आहे. आणि म्हणून मग या ठिकाणी मार्गदर्शन काय करावं, आपण पुढे काय केलं पाहिजे, आपलं भविष्य कसं आवडलं पाहिजे. आणि म्हणून यासाठी मी मुद्दा म्हणून ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री त्या ठिकाणी अशा पद्धतीचे अभियान या ठिकाणी राबवलेलं आहे की जेणेकरून या तरुण पिढीला, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळावं आणि त्यांचा पुढचा रास्ता जो आहे हा सुकर व्हावा. आणि म्हणून त्यासाठी आपण सह्याद्री नावाची पुण्याची एजन्सी आहे, चांगली एजन्सी आहे, टेंडर बोलवलं, त्याची माहिती घेतली आणि त्यातून त्यांना एक काम दिलं. सात हजार विद्यार्थी याच्यामध्ये आता मला वाटतं परीक्षा आहे, I P S आहे, I R S आहे, सगळ्या टफ परीक्षा आहेत, मोठ्या आहेत, एम पी एस सी आहे. त्या परीक्षा अतिशय महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात मोठ्या पदावर आज प्रशासकीय भागामध्ये ते त्या ठिकाणी काम करतायत. पण त्यांनी जे सांगितलं की स्पर्धा परीक्षेत पास होणं हे काही अंतिम ध्येय नसतं, अतिशय खरं आहे. मला असं वाटतं की आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये आहोत ना त्या त्या क्षेत्रामध्ये पण उत्तम काम केलं पाहिजे, उत्तम काम केलं. मी तुम्हाला सांगतो की फक्त स्पर्धा परीक्षा